नमस्कार, स्वादिष्ट भोजन मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे उपवासासाठी बटाट्याची पुरी आणि चटणी. चला तर मग आपण सुरुवात करू रेसिपीला. तर आपण आता बटाटे उकडून घेऊ. कुकरमध्ये उकडायला टाकते बटाटे. थोडा मोठा आहे म्हणून याला थोडंसं कट मारते मी. असं कापून घेतलं मध्ये, जरा मोठा आहे म्हणून पटकन शिजेल. काही छोटे आहेत ती, याला नाही कट मारले. एक ग्लास पाणी टाकलं, पाव चमचा मीठ टाकून हलवून घेतलं आपण. कुकरला झाकण लावू. याच्यात 3 शिट्ट्या करून 5 मिनिटं बारीक गॅसवर शिजवू. तर हे बघा, इथे 3 शिट्ट्या करून घेतलेले आहेत मी आणि 5 मिनिटं बारीक गॅसवर बटाटे शिजवून घेतले. व्यवस्थित शिजतात बघा, पूर्ण सुरी जाते म्हणजे आपले बटाटे एकदम परफेक्ट शिजलेले आहेत. काढून घेऊ आपण ताटामध्ये आणि हे 4-5 तास बाहेरच ठेवू आपण थंड करायला. तर हे बघ, बटाट्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि हे 2-3 तास थंड करून घ्यायचे बटाटे, नाहीतर फ्रीजमध्ये ठेवायचे 1-2 तास. तर आता हे आपण किसणीवर किसून घेऊ. किसल्यामुळं बटाट्याचे तुकडे राहत नाही, पीठ मळायला आपल्याला व्यवस्थित येते आणि आपल्या पुऱ्या पण चांगल्या होतात मग. तर इथे बटाटे किसून झालेले आहेत आपले. आता आपण इथे टाकतोय लाल मसाला पावडर. तर ही फक्त लाल मिरच्यांचीच पावडर आहे, यामध्ये धने गरम मसाला नाही. उपवासासाठी फक्त लाल मिरचीची पावडरच वापरायची. लाल मिरची पावडर नसेल तर तुम्ही इथं हिरव्या मिरच्या ठेचून त्यासुद्धा वापरू शकता, ठेचून किंवा त्याची पेस्ट करून टाकू शकता. आता टाकतोय आपण अर्धा चमच्याला थोडं कमी मीठ. तर आता 1 वाटी पीठ घेतलेलं आहे मी, थोडंसं मिक्सरच्या भांड्यात आहे आणि थोडं वाटीत आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यात जे पीठ आहे त्यामध्ये मी बारीक झाल्यानंतर 3 मिरच्या हिरव्या टाकलेल्या आहेत आणि पुन्हा ते पिठाबरोबर बारीक वाटून घेतलेले आहेत, म्हणून मी ते दोन ठिकाणी ठेवलेले, वाटीत आणि मिक्सरच्या भांड्यात. तर आता ते आपण इथे बटाट्यावर टाकू. पेस्ट असली तर पेस्ट टाका किंवा ठेचा पण करून टाकू शकता तुम्ही. मी अशाच याच्यात वाटलेल्या पिठामध्ये. आता हे आपण मिक्स करून घेतोय. सर्व पीठ टाकलेलं आहे मी. चांगला याचं मिक्स करून गोळा करायचा आहे तयार. पाण्याची गरज असेल तरच पाणी टाकायचं, नाहीतर बटाट्याच्या याच्यामध्येच पाणी असते, त्याच्यामध्येच मग ते पीठ भिजते आपलं. आधी त्या बटाट्यातच मिक्स करून घ्यायचं आणि गरज वाटली तरच पाणी टाकायचं. पाणी टाकताना ते तुम्ही कोमट गरम करून टाका पाणी. हे याचं वरईचं पीठ चिकट नसतंय, त्यामुळं गरम पाणी करून टाका. तर हे बघा, पाण्याची गरज नाही वाटली मला म्हणून मी पाणी नाही टाकलं. आता आपण इथे थोडं अर्धा 1 चमचा तेल टाकू पिठावर आणि थोडंसं मळून घेऊ. अर्धा ते 1 चमचा तेल टाकायचं.
आता हे पीठ आपण 5 ते 10 मिनिटासाठी थोडं भिजून देऊ. झाकण ठेवू याच्यावर, झाकून ठेवायचं नाही तर असं ओपन राहिलं तर कडक होईल ते. आता आपण बनवतोय चटणी. चटणीसाठी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे जास्त भाजायचे नाही, जास्त भाजलेले नाहीत शेंगदाणे. आणि साली सगळं घेणार आहे मी, साली न काढता मी हे शेंगदाणे घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यात मी वरई दळलेली, त्यामध्येच मी घेते चटणी करायला. तर इथे टाकू आपण खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. सुकी वाटी असते ना खोबऱ्याची, ती असे तुकडे करून घेतलेले आहेत, भाजायचे नाही ते. आणि 2 चमचे हे लाल तिखट घेतलेले, गरम मसाला याच्यात नसलेला असं हे फक्त मिरच्यांचंच लाल तिखट आहे. आणि अर्धा चमचा हे सैंधव मीठ. तर आता आपण हे मिक्सरवर जरा थोडीशी जाडसर वाटून घ्यायची. तर हे बघा आपली चटणी वाटून झालेली आहे. तर आपण बाजूला ठेवून देऊ चटणी आणि पीठ घेऊ. आता हे पीठ असं वरईचं पीठ असल्यामुळं ते पाणी न टाकता बघा कसं सैल झालेलं आहे. तर आता इथे आपण यामध्ये थोडंसं पीठ अजून वरईचं मिक्स करू शकतो, थोडंसं थोडंसं टाकणार आहे मी, जास्त नाही. तर 1 ते 1.5 चमचा मी पीठ घेतलेलं आहे. पुन्हा हे पण एकत्र मिक्स करू. जास्त सैल होतं त्यामुळे घेतलं मी. वरईचं पीठ कसं चिकट नसतंय, ते चिकटपणा नसतो. अजून टाकते थोडं, अजून 1 चमचा भरून टाकून घेतलं मी. तर आता ठीक आहे, पण आता हे पुऱ्या करू याच्या. तर हे बघा इथं ताटामध्ये मी प्लॅस्टिक ठेवलेलं आहे. या पिठाला चिकटपणा नसतोय म्हणून असं थापून घ्यायचं. हे जास्त जाड पण नको, असं मध्यम जाड पण नाही आणि पातळ पण नाही. अशा पद्धतीने ह्या पुऱ्या करून घ्यायच्या. आणि आता ह्या असं घ्यायचं हातावर आणि तिथं कढईमध्ये सोडायचं. बघा आपली पुरी कशी फुललेली आहे. चांगली भाजून घ्यायची दोन्ही साईडनं. भाजले बघा, काढून घेते मी. दोन्ही साईडने एकदम चांगली भाजून घेतलेली आपण. तर आता याच पद्धतीने मी बाकीच्या पण अशाच बनवून घेते.
तर हे बघा इथे आपल्या पुऱ्या सर्व तयार झालेल्या आहेत बनवून. अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झाली आहे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.